आजीबाईची चोळी जुनी फॅशन, चोळी कशी शिवायची. नमस्कार मैत्रिणींनो, TanviCreationमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत चोळी कशी शिवायची. आज आपल्याकडे एका आजीची चोळी शिवायला आलेली आहे. सहसा आजकाल ही जुनी फॅशन म्हणजे चोळी ही कोणी घालत नाही आणि शिवतही नाही. शिवतात ते फक्त म्हाताऱ्या बाया. तर याची कटिंग कशी करायची, कशी मापे घ्यायची हे आपण आज पाहणार आहोत. आपण कितीही फॅशनेबल ट्रेंडिंग ब्लाऊज शिवले तरी या जुन्या फॅशनसारखी कोणती फॅशन नाही. अशी ही मस्त चोळी आपण पाहणार आहोत. अगोदर म्हाताऱ्या बाया ही चोळी वितीवर मापे टाकून चोळी बेतायच्या आणि कुठलं काय, आणि शिवायच्यासुद्धा हातावर. आता काय मशीन आली आहे तरीही आपण शिवत नाही का? कारण त्याची कटिंगच आपल्याला जमत नाही. म्हणून तर त्याची कटिंग कशी करायची ते आपण पाहणार आहोत. खण आहे तो आपण असा घडी करून घेऊया. नंतर अजून एकदा एक घडी करून घ्यायची, म्हणजे 4 फोल्ड घडी होते. ही आपण जुन्या चोळीवरून मापे घेणार आहोत. याची मापे आपण टेपनेसुद्धा घेऊ शकतो. मी चोळीवरूनच सांगणार आहे. घडी करून घेतल्यानंतर बंद बाजू आपल्याकडे घ्यायची आहे. अगोदर जुन्या चोळीची बाही घ्यायची, ती चोळीवर ठेवायची, अर्धा इंच वाढवून घ्यायचं, खडूने मार्क करून घ्या आणि ती कट करून घ्या. कट करून घेतल्यानंतर बंद बाजू कट करून घ्यायची, म्हणजे आपल्याला दोन्ही बाह्या मिळतील. नंतर आपण पाहणार आहोत पाठीचा आणि पुढचा भाग. चोळीचा पुढचा भाग पाठीच्या भागापेक्षा 2 इंच जास्त असतो आणि पाठीचा भाग कमी असतो. आपण दोन्ही भाग अगोदर जुन्या चोळीच्या पुढच्या भागावरनं माप घेऊन कट करून घेणार आहोत. वरती 1 इंच जास्तीचं घ्यायचं आहे. ही झाली आपली उंची. नंतर तो भाग ओपन करून मधून कट घ्यायचा आहे. ही डबल फोल्ड घडी आहे. हे भाग दोन्ही सारखेच आहेत. नंतर बंद बाजू जी आहे त्याचा पाठीचा भाग करायचा आहे आणि हे दोन्ही भाग ओपन आहेत.
पुढच्या भागाचे माप घ्यायचे, त्या मापावरून पाठीचा भाग कट करायचा. पाठीचा भाग 2 इंच कमी करायचा वरच्या बाजूने. शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला 3 इंच, गळा घ्यायचा आहे 3 इंच. गळा पाठीमागचा गळा हा खूप वरती असतो, त्यामुळे उंची घ्यायची 2 इंच आणि गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा. पाठीची पट्टी ही मोजून घेऊ शकता तुम्ही गळ्याला आकार देण्यासाठी. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आखून घेऊन गळ्याला आकार द्या. तुम्हाला समजेल अशा पद्धतीने हळू सांगितलेलं आहे. हा झाला पाठीचा भाग. आता आपल्याला पुढचा भाग घ्यायचा आहे. त्याची गुंड्या बसवलेल्या बाजूने उंची मोजायची, म्हणजे आपल्या गळ्याचा आकार द्यायला येईल. इथेही तसंच करायचं आहे. शोल्डर 3 इंच घ्यायचा, 3 इंच गळा घेऊन गळ्याला गोल आकार देऊन कट करून घ्यायचं. गळा कट करताना आपल्याला ह्याला गोट मारताना पट्टी दुसरी पट्टी वापरायची नसते, त्याचीच त्याला गोट मारायचा असतो. त्यासाठी सगळ्या बाजूने अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचं. आता आपल्याला बसवायचं आहे लाग, म्हणजेच ते साईडच्या दोन्ही बाजूला जे बसवतात त्याला लाग म्हणतात. खालच्या बाजूने त्याची पट्टी मोजायची, अर्धा ते पाऊण इंच जास्त घ्यायचं, शिल्लक राहिलेला भाग कट करून घ्यायचा. तर यामध्ये मी आपण जी बाहीला ठुशी बसवतो तो याचीच याला काढली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही ठुशी पांढऱ्या कपड्याचीही बसवू शकता. आता खालच्या बाजूने बाहीपर्यंतची उंची मोजायची, जुनी चोळी घ्यायची आणि कमरेपासूनची वर बाहीपर्यंत उंची मोजून घ्या.
हे पहा, टिक करून घ्या आणि तिथून तिरकस रेघ आखून घ्या, म्हणजे तो वरचा लाग मी त्याचे त्याला ठुशी काढलेली आहे. कट करून घ्या, म्हणजे दोन्ही बाजूची ठुशी लाग आपल्याला मिळेल. हा पाठीचा भाग, ही झाली ठुशी, ही झाली बाही. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा. ही चोळी कशी शिवायची हे मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.